श्रोत्यो, bhadang किंवा मुरमुऱ्यांचा चिवडा तुम्हाला आवडतो का? आणि तुम्हाला diabetes किंवा मधुमेह आहे का? diabetes आणि मधुमेह असल्यावरती कुरमुरे खावे की नाही किंवा चुरमुरे जे असतात हे खावे की नाही असा प्रश्न तुम्हाला पडलाय का? असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. श्रोत्यो, जे मुरमुरे किंवा चुरमुरे असतात, बरेच जण ज्यावेळेला माझ्याकडे diabetes चे पेशंट येतात तेव्हा त्यांचा प्रश्न असतो की मुरमुरे किंवा चुरमुरे ज्याला आपण म्हणतो ह्याच्यामध्ये कॅलरीज ह्या खूप कमी प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे ज्यांना वारंवार भूक लागते मात्र त्यांना वजन कमी करायचंय अशा लोकांसाठी मुरमुरे हे अतिशय उपयुक्त ठरतात. मात्र जर diabetes असेल तर मुरमुरे खाल्ले पाहिजेत की नाही याविषयी आज आपण थोडक्यात माहिती करून घेणार आहोत. नमस्कार श्रोत्यो, मी डॉक्टर आकांक्षा घुगरे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करते. श्रोत्यो, मुरमुरे हे आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करायचं काम करतात. त्याचबरोबर कॉन्स्टिपेशन म्हणजे पोट साफ न होण्याची समस्या असेल तर त्याच्यासाठी देखील मुरमुरे हे अतिशय उपयुक्त मानले जातात. मुरमुऱ्यांमध्ये कॅलरीज ह्या खूप कमी प्रमाणात असतात, त्यामुळे तुम्हाला जर वारंवार भूक लागत असेल आणि तुमचं वजन जर जास्त असेल, तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही मुरमुरे जर खाल्ले तर तुमचं वजन वाढणार नाही आणि तुमचं पोट देखील भरेल. आता आपण आपल्या मूळ मुद्द्याकडे येऊया. जर तुम्हाला जर मधुमेह आहे तर तुम्ही मुरमुरे खाल्ले पाहिजेत का नाही खाल्ले पाहिजेत याविषयी आपण जाणून घेणार आहोत. मात्र हे जाणून घेण्याच्या अगोदर आपल्याला हे जाणून घेणं गरजेचं आहे की मुरमुरे नेमकी कशापासून बनतात आणि कशा प्रकारे बनवले जातात. तर मुरमुरे जे असतात किंवा चुरमुरे ज्याला आपण म्हणतो हे भातापासून तयार केले जातात. जो भात असतो म्हणजे जो सालासकट असणारा जो भात असतो, हा तांदूळ जो असतो सालासकट तांदूळ घेतला जातो आणि हा जो तांदूळ असतो हा शिजवला जातो. त्यानंतर हा शिजवलेला तांदूळ हा भाजला जातो आणि पुन्हा एकदा दुसऱ्यांदा हा तांदूळ ज्यावेळेला भाजला जातो त्यावेळेला त्याची जे सालं असतात ही निघून येतात आणि त्यापासून तो जो तांदूळ असतो हा पफ होतो म्हणजे फुगतो आणि ज्याला आपण चुरमुरे असं म्हणतो. आता ही सर्व प्रोसिजर होत असताना त्या तांदळांवरती बरीच प्रोसिजर झालेली असते आणि बऱ्याच प्रोसिजरमधनं त्या तांदळांना जावं लागलेलं असतं. आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊया. सगळ्यात पहिले हे जाणून घेणं गरजेचं आहे की मुरमुरे किंवा चुरमुरे यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 90 आहे. 90 म्हणजे मुरमुरे किंवा चुरमुऱ्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स हा जास्त आहे. त्यामुळे ज्या वेळेला तुम्ही कुरमुरे किंवा मुरमुरे ज्याला आपण म्हणतो हे ज्या वेळेला तुम्ही खाता त्यावेळेला तुमच्या शरीरामध्ये ग्लायसेमिक लोड हा जास्त येतो. ग्लायसेमिक लोड जास्त येतो म्हणजे काय होतं, तो तुमच्या शरीरातली जी साखर असते ही अतिशय वेगाने वाढायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला जर diabetes किंवा मधुमेह असेल तर तुम्ही मुरमुरे किंवा चुरमुरे हे आहारामधनं टाळले पाहिजेत किंवा कमी प्रमाणामध्ये खाल्ले पाहिजेत. मात्र तुम्हाला जर मुरमुरे किंवा चुरमुरे आवडत असतील तर तुम्ही ते कशा प्रकारे खाऊ शकता?
तर त्याच्यासाठी देखील उपाय आहे आपल्याकडे. मात्र अट एकच आहे की मुरमुरे किंवा कुरमुरे जे असतात हे तुम्ही कमी प्रमाणात घेतले पाहिजेत. म्हणजे तुम्ही अर्धी वाटी ते घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये काही पदार्थ मी सांगते, हे पदार्थ तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. अर्धी वाटी मुरमुरे किंवा चुरमुरे घ्यायचे, त्याच्यामध्ये शेंगदाणे किंवा डाळ्या जे तुम्हाला आवडत असतील ते अर्धी वाटी टाकायचं आणि ते खायचं. किंवा त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही कांदा, टोमॅटो, काकडी, पुदिना म्हणजे पुदिनाची चटणी किंवा चाट मसाला हे सर्व घालून तुम्ही त्या प्रकारे देखील मुरमुरे खाऊ शकता. मुरमुऱ्यांचं प्रमाण कमी घ्यायचं आणि बाकीचे जे पदार्थ आहेत त्यांचं प्रमाण हे जास्त घ्यायचं. त्याचप्रमाणे मोड आलेली कडधान्य जी असतात ही देखील तुम्ही त्या मुरमुऱ्यांमध्ये टाकून त्यानंतर त्याच्यामध्ये चाट मसाला वगैरे, कांदा वगैरे टाकून अशा प्रकारे देखील तुम्ही खाऊ शकता. मात्र इतर जे पदार्थ आहेत ते जास्त ठेवायचे आहेत आणि मुरमुऱ्यांचं प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. आता हे जे मुरमुरे किंवा चुरमुरे आहेत ह्याला काही पर्याय आहे का किंवा याच्या बदल्यात दुसरं काही आपण खाऊ शकतो का? तर लाह्या ज्या असतात म्हणजे साळीच्या लाह्या किंवा ज्वारीच्या लाह्या ज्या असतात ह्या तुम्ही खाऊ शकता. आता तुम्हाला प्रश्न पडेल की साळीच्या ज्या लाह्या असतात ह्या देखील तांदळापासूनच बनतात, मग त्या चालतात का? त्या चालतात असं नाहीये, मात्र त्याच्यामधनं वाढणारी जी शुगर आहे ही मुरमुऱ्यांच्या किंवा कुरमुऱ्यांच्या तुलनेत ही कमी प्रमाणामध्ये वाढते. त्याचबरोबर तांदळांना जी प्रोसिजर मी तुम्हाला सांगितली ही प्रोसिजर लाह्या बनवताना कमी प्रमाणामध्ये होत असते. त्याचबरोबर हे जे लाह्या असतात या लाह्यांना त्याचं जे कव्हर असतं हे इंटॅक्ट राहिलेलं असतं, त्यामुळे त्याचे जे गुणधर्म असतात हे जास्त असतात. त्यामुळे ह्या ज्या लाह्या आहेत ह्या तुम्ही वापरू शकता. तेव्हा श्रोतेहो, तुम्हाला देखील जर मधुमेह असेल आणि जर मुरमुरे किंवा चुरमुरे खायला आवडत असतील तर मी दिलेल्या टिप्सचा नक्की वापर करा, तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.